अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. न कळीची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्तपणे नाद झाला भलतैसा, झाला भलतैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार, वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुण हे वेडे वाकुडे. गुण दोष न लावावा सेवावा कडे, गुण दोष न लावावा सेवा काकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. न कळीची टाळ वीणा वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा, झाला भलतैसा. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार, वर्ण उच्चार. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुण हे वेडे वाकुडे. गुण दोष न लावावा सेवावा कडे, गुण दोष न लावावा सेवा काकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे.
अबद्ध सुबद्धू गुण हा वर्णियले तुझे, वर्णियले तुझे, वर्णियले तुझे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.